नमस्कार. भगवंत स्थितप्रज्ञाची लक्षणं अर्जुनाला सांगत आहेत. पुढचा श्लोक पाहूया. श्लोक छप्पन्नावा. दुःखेष्वनुद्विग्नमनाः सुखेषु विगतस्पृहः वीतरागभयक्रोधः स्थितधीर्मुनिरुच्यते. अर्थ, ज्याचे मन दुःखामध्ये उद्विग्न होत नाही, सुखामध्ये ज्याला लालसा नसते, ज्याच्या भावना भय व क्रोध नाहीसे झाले आहेत, अशा स्थिरबुद्धी स्थितप्रज्ञाला मुनी असे म्हणतात. विवरण. दुःखेष्वनुद्विग्न मनाः सुखेषु विगतस्पृहा. दुःखात उदास, उद्विग्न, हताश न होता, सुखांना लुब्ध न होता आणि वीत राग भय क्रोध म्हणजे आसक्ती, भय आणि क्रोध यांचा त्याग जो मुनी मौन धारण करतो, म्हणजेच मौन धारण करणे म्हणजे उगाचच बडबड न करणे, अशी लक्षणे या श्लोकात स्थितप्रज्ञाची सांगितली आहेत. विचार समजून घेऊया. सर्वसाधारण सामान्य माणूस दुःखाने ग्रासून जातो, त्रासून जातो, कच खातो. वारंवार दुःख झाले तर अत्यंत खचून जाऊन सत्कार्य सोडून देतो किंवा काहीतरी वेडा वाकडा विचार मनात करून भलताच कुठला तरी निर्णय घेतो. माणसाची ही दुर्बलता असते. त्याचबरोबर दुसरी सुद्धा एक दुर्बलता आहे आणि ती म्हणजे तो माणूस सुखाने एकदम चढून जातो, नाचू लागतो, उन्मत्त होतो. आपल्याच घमेंडीत तो धर्माधर्माची म्हणजे चांगल्या वाईट गोष्टीची पर्वा करत नाही. सुखाचे ठिकाणी लुब्ध होऊन कर्तव्यभ्रष्ट होतो. एखादे वाळलेले पान वाऱ्याच्या झोताबरोबर इकडून तिकडून वर खाली सारखे हलत राहते. जोराचा वारा आला तर त्याबरोबर त्याच्याच वेगाने ते उडत जाते. ते एका जागी स्थिर राहत नाही. त्याप्रमाणे सामान्य माणूस या सुखदुःखाचे वाऱ्याबरोबर इकडे तिकडे सतत फिरत राहतो. दुःखाचे वेगाने कंपायमान होऊन हतबल होऊन जातो. भयाचे भूमिकेवर जाऊन तो भयभीत होतो. त्याचे दुर्बलतेमुळे त्याला पराधीनता येते. परिस्थितीच्या हातातले तो बाहुले बनतो. त्याची पराधीनता येथे थांबत नाही, तर पुन्हा दुःख आले तर तो संतापतो, देवाला, दैवाला, परिस्थितीला दोष देत राहतो, त्याचेवर चिडतो. आणि त्याचप्रमाणे तो सुख प्राप्त झाले तर त्याचे अधीन होऊन जातो. मग जर त्याचे सुखात थोडीशी जरी उणीव किंवा कमतरता आली तर ते त्याला अजिबातच खपत नाही.
मग तो त्या गोष्टीचा रागराग करायला लागतो. आपल्या नित्याचे एक उदाहरण पाहू. आपल्या सर्वसाधारण महिलांच्या बाबतीत घडणारी ही नित्य गोष्ट आहे. आपल्या घरात काम करायला एखादी चांगली बाई आपल्याला मिळाली, ती आपल्या मनासारखे छान काम करायला लागली तर त्या घरातील गृहिणी एकदम सुखावून जाते, तिला तिची एकदम सवयही होऊन जाते. पण काही कारणाने त्या बाई कामावर आल्या नाहीत, त्यांनी रजा घेतली तर मात्र ती गृहिणी तिच्यावर रागवते आणि त्यातून जर न सांगता आली नाही तर मग तर काही विचारायलाच नको. पण याचे खरे कारण त्या गृहिणीची पराधीनता आहे. ही पराधीनता तिला मानसिक दुर्बलतेमुळे आलेली असते. कामवाली आली नाही तर माझे काम काही बिघडणार नाही, ते काम मी सुद्धा करू शकते आणि मी ते करीन असा आत्मविश्वास जर आपल्याजवळ असला तर मग आपली चिडचिड होणार नाही. विचार केला तर जगातील बहुतेक सुखे आणि दुःखे माणसाचे मानसिकतेतून जन्माला येतात. त्यांचे अधीन झालेले हे लोक सुखी किंवा दुःखी असतात. पण या सुखदुःखांची जराशी जराने या सुखदुःखाने जरासे सुद्धा विचलित न होणारा माणूस खरा स्थितप्रज्ञ असतो. आपल्याला श्रीरामाचे उदाहरण माहिती आहे. ह्याच्या आधी मी एकदा सांगितलं आहे की राज्याभिषेकाच्या बातमीने तो हुरळून गेला नाही किंवा त्याला फार आनंद झाला आणि अगदी आता काय असं पण त्याला वाटलं नाही. पण त्याच मुहूर्तावर वनात जाण्याच्या मातेच्या आज्ञेने तो खचूनही गेला नाही. तितक्याच शांतपणाने त्यांनी ते सर्व गोष्टी केल्या, तो वनात गेला. आपल्या इथे अनेक क्रांतिकारक होऊन गेले. ते आपल्या ध्येयावर, विचारावर अढळ राहिले, अटळ राहिले. अनेक दुःखे त्यांनी भोगली पण डगमगून गेले नाहीत. आपल्याला स्वातंत्र्यवीर सावरकरांचं उदाहरण, ज्वलंत उदाहरण माहिती आहे. अतोनात हाल अपेष्टा, दुःखे, अपमान त्यांनी सोसला, पण आपले कार्य त्यांनी त्यागले नाही. किंवा बॅरिस्टरची पदवी प्राप्त झाल्यानंतर मिळणाऱ्या धनाला, मानमरातबाला, ऐश्वर्याला काही कधीच भुलले नाहीत. त्या गोष्टीचे त्यांना आकर्षणही वाटले नाही. ते खरे स्थितप्रज्ञ. कोणत्याही परिस्थितीत चित्त ढळले नाही, ते स्थिरच राहिले. जगात इंद्रिय विषयांच्या अनेक वेगवान लहरी आहेत. कल्पनांचे तरंगही प्रबळ असतात. भोगलालसा चहूकडे भरून राहिली आहे. लोभ, मोह आणि क्रोध माणसाला क्षणोक्षणी विवश करत असतात. पण हा स्थितप्रज्ञ या वाटेकडे वळतही नाही, इतकेच काय पण तो त्याकडे बघतही नाही, कारण तो आत्म्याचे ठिकाणी स्वतःचे शक्तीने संतुष्ट असतो. त्याला कोणतेच बाह्य सुख आकर्षित करू शकत नाही आणि कोणतेही दुःख त्याला आपल्या स्थानापासून हलवू शकत नाही.
जुन्या काळात वशिष्ठ ऋषी, त्यांच्यावर अनेक संकटं आली. त्यांच्या मुलांना वि विश्वामित्र ऋषींनी मारले. श्रीराम, श्रीकृष्ण, शिवाजी महाराज, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम आणि अलीकडच्या काळात डॉक्टर रवींद्र थत्ते, जे प्लास्टिक सर्जरी करणारे उत्तम जगप्रसिद्ध असे सर्जन आहेत. अशी कित्येक नावे आणि उदाहरणे आपल्याला सांगता येतील. येथे सुखाविषयी प्रीती व दुःखाविषयीचा द्वेष या दोन्ही गोष्टींचा त्याग करून मन निर्विकार करणे हे आत्मज्ञानी स्थितप्रज्ञाचे प्रमुख लक्षण आहे. आणि असा माणूस खरा नर असतो, जो इंद्रिय भोगापासून मिळणाऱ्या सुखाचे ठिकाणी रममाण होत नाही तो नर. न म्हणजे नाही आणि र म्हणजे रमणे. मुनीची व्याख्या पाहूया. मुनी जो मौनावलंबी असतो, जो मौन धारण करून सतत मनन करतो तो मुनी. आपल्याकडे ऋषी आणि मुनी हा शब्द एकत्र वापरतात, पण ऋषीची व्याख्या वेगळी आहे आणि मुनीची व्याख्या वेगळी आहे. पैकी मुनीची व्याख्या किंवा त्याचं जे काही वर्णन आहे ते इथे आपण पाहणार आहोत. मौन म्हणजे आपल्या शक्तीचा व्यय न करणे. ज्याप्रमाणे माणूस विविध भोगांचा उपभोग घेण्यासाठी त्या त्या इंद्रियांच्या शक्तीचा व्यय करत राहतो, तसाच आपल्या बोलण्यानेही तो आपली पुष्कळ शक्ती खर्च करत असतो. वाणीचे द्वारा आपल्या शक्तीचा व्यय करणारा मनुष्य हा एकच प्राणी जगाचे पाठीवर आहे. पशुपक्षी ठराविक वेळीच आपल्या वाणीचा उपयोग करतात, पण माणूस मात्र सतत निरर्थक बडबड करीतच असतो. म्हणून मराठीत एक म्हण आहे की जर तोंड खापराचे असते तर फुटून गेले असते. यातली गंमत सोडून द्या, पण हे वास्तव आहे. म्हणून इथे मौनाला खूप महत्त्व आहे. मौन म्हणजे अजिबात न बोलणे, असे जरी नाही तरी आवश्यक तेवढेच बोलणे, आणि याचेच नाव संयम असे आहे. जगाची अनेक भांडणे, युद्धे, एकमेकांचा राग करणे या सर्व गोष्टी माणसाच्या बोलण्यानेच म्हणजेच वाणीच्या दुरुपयोग दुरुपयोगातून होत असतात. म्हणून वाणीचा कमीत कमी वापर व सदुपयोग केला तर कलह संपतील. मन स्वाधीन करणे व ते स्थिर करणे यासाठी मौनाचा फार मोठा उपयोग होतो. मात्र हे काम खूप कठीण आहे, याचा अनुभव सगळ्यांनाच आहे. म्हणून मौन हे स्थितप्रज्ञाचे एक महत्त्वाचे लक्षण मानले जाते. इथे थांबूया. धन्यवाद.